मुंबईच्या राजकारणाबद्दल जेव्हा सर बोललं जातं तेव्हा raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणं, मग भाजप नेमकं आता मुंबईच्या राजकारणात काय करणार याच्याबद्दलही बोललं जातं. पण भाजपला मुंबईवर जी पकड हवी आहे ती त्यांना या निवडणुकीमध्ये शक्य होईल असं तुम्हाला वाटतं का?
एक लक्षात घे, 2019ला जी निवडणूक झाली महापालिका, तेव्हा वाटलं होतं की सॉरी, 2017ला तेव्हा वाटलं होतं की भाजप मुसंडी मारणार, उद्धव ठाकरेंचं काय खरं नाही.
2017ला.
पण 2017ला उद्धव ठाकरेंनी आपली सत्ता कायम राखली.
हो.
82 जागा त्यांना, 84 जागा त्यांना मिळाल्या, 82 जागा भाजपला मिळाल्या.
बरोबर.
इतर पक्षांच्या मदतीने uddhav thackeray सत्तेवर आले. म्हणजे 2017ला भाजपला एवढं सगळं असून, मोदींचा करिश्मा असून, सत्ता असून ते शक्य झालं नाही. 17ला तर फडणवीस सुद्धा इथे मुख्यमंत्री होते.
बरोबर.
आता असं आहे, आता ते अगदी निकराचा प्रयत्न करणारच. कारण शेवटी असं आहे की 50,000 कोटीच्या महापालिकेवर कब्जा मिळवणं मोठं काम आहे ना. जे शिवसेनेचं ATM आहे असं म्हटलं जातं महापालिका, ते भाजपला स्वतःचं ATM करायला निश्चितच आवडेल.
<laughs>
होईल की नाही मला माहीत नाही, पण मुंबईची डेमोग्राफिक परिस्थिती जी आहे मी तुला सांगतो.
हां.
मुंबईमध्ये आता मराठी माणूस बहुसंख्येत नाही, तो 28 ते 30%.
नाही.
एक्झॅक्ट आकडा आपल्याला अजून कळलेला नाही, कारण 2011 नंतर जनगणना झालेली नाही. पण तो 28 ते 30% असा पण मारू, 30% असं मानू. याचा अर्थ असा आहे की उरलेले 70% हे अमराठी आहेत.
हो.
पण प्रॉब्लेम हा आहे की या 70%चा की हे सगळे एकत्र नाही आहेत, हे विभागलेले आहेत, 5%, 10% अमुक तमुक असे. UP बिहारचे हिंदी भाषी सुद्धा एकत्र नाही आहेत. UP, Bihar, Rajasthan, Madhya Pradesh यातले हिंदी भाषी सुद्धा वेगवेगळे आहेत.
बरोबर.
त्यांनी मुंबईत आपल्या संस्था काढलेल्या आहेत. तेव्हा हिंदी भाषी जर एकत्र होतील ना तर कदाचित त्यांची बहुसंख्या मुंबईत आज या क्षणाला होईल, पण ती होत नाही. याचं कारण ते एकत्र नाही आहेत. आणि मग एक जो मोठा असा ब्लॉक आहे मराठी माणसाचा 30%, तो प्रभावी ठरतो. 227 सीट्स आहेत मुंबईमध्ये महापालिकेच्या, त्यापैकी जवळजवळ 120 ते 122 सीट्सवर मराठी माणसाचा प्रभाव आहे.
हो. हो.
अर्ध्या सीट्सवर मराठी माणसाची मतं तिथे निर्णायक ठरतात. उरलेल्या सीट्सवर अमराठी माणसाची मतं, म्हणजे काही ठिकाणी हिंदी भाषिक बहुमत संख्येने, काही ठिकाणी आता माटुंग्यासारखा भाग आहे तिथे साऊथ इंडियन्स आहेत वगैरे वगैरे.
हो हो.
पण 122 सीट्सवर मराठी माणसं मराठी मतदार प्रभावी ठरतो. आता लोकसभेला आणि विधानसभेला जे झालं मराठी माणसासोबत मुसलमानांनी वोटिंग केलं, मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना मतं दिली.
बरोबर, उद्धव ठाकरे.
तसं जर मुंबई म्हणजे MMRDA रिजनमध्ये झालं तर ती 16% मतं आहेत मुंबईमध्ये. सो मराठी माणसाची मतं 30% आहे, आपण धरू की त्यांना सगळी नाही मिळाली तरी 20-25% मिळतील आणि ही 16% मतं, तर एक मोठा चंक होतो की जो भाजप विरोधी आहे.
30%.
भाजपची मतं 30% आहेत, 30-31%. सो भाजपला uddhav thackeray टफ फाईट देऊ शकतात असं झालं तर, कारण अमराठी माणसाची मतं नाहीच मिळणार आहेत उद्धव ठाकरेंना.
हो.
अमराठी माणसाची बहुसंख्य मतं ही भाजपला जाणार आहे. त्यासाठीच हे राजकारण चाललेलं आहे, जे हिंदी सक्तीचं राजकारण जे आहे की महापालिका जिंकण्यासाठी हे भाजपनी केलेलं माझ्या मते राजकारण आहे, कारस्थान आहे, काहीही म्हणा.
बरोबर.
नाहीतर आता हिंदी सक्तीचा मुद्दाच नव्हता ना. गुजरातमध्ये तुम्ही हिंदी सक्ती केली नाही, इतर राज्यात कुठे फार दिसत नाही हिंदी सक्ती.
बरोबर.
maharashtra त हे लादायचं कारण काय होतं, तर हिंदी सक्ती केली म्हणजे आपण हिंदी भाषी लोकांना खुश करू शकू, ते आपल्या बाजूला येतील, साधं गणित होतं. पण ती उलटली त्यांच्यावर. फडणवीस स्वतःला चाणक्य समजतात, amit shaha स्वतःला चाणक्य समजतात, पण कधी कधी चाणक्यही फसतो ना स्वतःच्या बुद्धीच्या अहंकारामध्ये, हे सत्तेच्या अहंकारामध्ये फसलेले आहेत.
<laughs>
तर हा खरा प्रॉब्लेम आहे. मुंबईमध्ये टफ फाईट होणार. राज आणि उद्धव जर एकत्र आले तर मराठी माणूस जो आहे तो कन्सॉलिडेट होईल. या 122 सीट्सपैकी बहुसंख्य जागा त्यांना जाणार. म्हणजे त्यांना जर समजा 122 पैकी 90 ते 100 जागा मिळाल्या तर महापालिकेवर काँग्रेस आणि इतर लोक मिळून काँग्रेसच्या एक 25-30 जागा आहे, सत्ता त्यांची येऊ शकते.
एकत्र येऊ शकतो.
सो काय होतंय बघायला पाहिजे. पुन्हा भाजप हा वस्ताद पक्ष आहे, चलाख आहे, चतुर आहे, त्यामुळे तो काय आणखीन उपद्व्याप करेल आणि काय काढेल.
<laughs>
पुन्हा भाजप हा वस्ताद पक्ष आहे, चलाख आहे, चतुर आहे, त्यामुळे तो काय आणखीन उपद्व्याप करेल आणि काय काढेल. मी तर आता ऐकतोय की महापालिका निवडणूक जी ऑक्टोबरमध्ये होईल असं म्हटलं जातंय तीच पुढे ढकलतील, फेब्रुवारीत घेतील.
हो. हो.
म्हणजे जसं ह्याला केलं त्यांनी लोकसभा आणि विधानसभेला, 5 महिन्यात त्यांनी सगळं बदललं.
बरोबर.
काय 40 लाख मतदार एक्स्ट्रा केले, काय केलं आपल्याला माहीत नाही. माझ्या मते तो घोटाळाच आहे, राहुल गांधी बरोबर बोलतोय, पण जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन होत नाही तोपर्यंत असा स्पष्ट आरोप आपण कोर्टात करू शकत नाही. इथेही असाच घोटाळा करू शकतात भाजपवाले. Bhajap is a dangerous election machine हे लक्षात घ्या तुम्ही. तेव्हा ते काहीही करू शकतात. पुढच्या काळामध्ये भारतात निवडणुका होतील की नाही, निवडणुका झाल्या तर त्या टर्कीसारख्या होतील का, रशियासारख्या होतील का, हा चिंतेचा विषय आहे.
हो. बरोबर.
म्हणजे मोदी हे एर्डोगन आणि पुतीनच्या मार्गाने चाललेले आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. तेव्हा ठीक आहे, बघूया काय होतंय, पण मला असं वाटतं टफ फाईट होईल.